कराड आणि मलकापूर नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आज तिसरा दिवस उमेदवारी अर्ज भरण्याचा आणि अजून एकही अर्ज दाखल झालेला नाही. मात्र कराड शहर आणि मलकापूरमध्ये इतकं वातावरण गरम झालेलं आहे, सर्वच राजकीय पक्षांनी आपापल्या चाचपणी सुरू केलेल्या आहेत. आज आपण चर्चा करणार आहोत ती म्हणजेच मलकापूर आणि कराडमध्ये भाजपला रोखण्यासाठी सर्वतोपरी सर्व पक्षांचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. विषय आहे अतुल पर्व रोखण्यासाठी कराड तालुका विकास आघाडीचा होतोय नवा उदय. म्हणजेच काय, तर कराड तालुका विकास आघाडी ही स्थापन करून सर्व पक्षांनी एकत्र मिळून भाजपचं सुरू असलेला जोरदार वारो आहे मलकापूर आणि कराडमध्ये रोखण्यासाठी सर्वच पक्षांनी एकत्र येऊन लढण्यासंदर्भाच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. उमेदवारी अर्ज माघारी घेण्याचे अगदी काही अवधी आहे, काही दिवस आहेत. उमेदवारी अर्ज भरण्याची लगबग सुरू आहे. अशातच सर्व पक्षांची एकत्र मोठ बांधण्याचा प्रयत्न सध्या मलकापूर आणि कराडमध्ये होताना दिसतोय. आता मुद्द्यावर येऊया. भारतीय जनता पार्टीचे कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांनी 43,000पेक्षा जास्त मताधिक्याने विजय मिळवला आणि यानंतर काँग्रेसची पिछेहाट पाहायला मिळाली. अनेक काँग्रेसचे दिग्गज हे भाजपमध्ये गेले. कराड शहरामध्ये सुद्धा तीच परिस्थिती, मलकापूरमध्ये सुद्धा तीच परिस्थिती. अशा परिस्थितीमध्ये काँग्रेस स्वबळावर निवडणुका सध्या तरी परिस्थिती तशी नाही की स्वबळावर लढवेल अशी जागा मिळतील, नगराध्यक्षपदाचा उमेदवार ताकदीचा मिळेल, मात्र विजयापर्यंत पोहोचू शकणार नाही असं साधारणतः एकंदरीत गणित आहे. म्हणजेच मताची विभागणी टाळण्यासाठी सर्वच पक्षांनी जर एकत्र आलं आणि भाजपलाच्या समोर आव्हान उभं केलं, किंबहुना अतुल भोसले यांच्या समोर आव्हान उभं केलं तर मोठी बिग फाईट पाहायला मिळेल. किंबहुना सत्तांतराच्या दृष्टीने सुद्धा विरोधक कशा पद्धतीने जायचं ह्याच्या व्यूहरचना आखत आहेत. सध्या काय मलकापूर आणि कराडमध्ये घडामोडी होत आहेत याकडे आपण लक्ष देऊया. विशेषतः सुरुवात करूया आपण मलकापूरमधून, कारण मलकापूरमध्ये मनोहर शिंदे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळं आणि मनोहर शिंदे जाण्याच्या अगोदरसुद्धा 5 ते 6 नगरसेवकांनी आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केला होता. अशा ह्या परिस्थितीमध्ये भाजप इथं भक्कम आहेच. मुळात सुरुवातीपासूनच डॉक्टर अतुल भोसले यांचा गट आहे, त्यात आलेले 6 नगरसेवक आणि त्यात आता मनोहर शिंदे यांनी केलेला प्रवेश खूप यामुळं भारतीय जनता पार्टी या ठिकाणी स्ट्रॉंग दिसते. आता विरोधी जर विचार करायचा झाला तर मलकापूर नगर परिषदेवर पहिल्यापासून काँग्रेसचा झेंडा होता आणि हा झेंडा अबाधित ठेवण्यासाठी सध्या माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा गट पूर्ण आग्रही दिसतोय. मात्र विषय त्यांच्यासमोर असा आहे की उमेदवार मिळेल, खाली सीट्स मिळतील, मात्र विजयापर्यंत पोहोचू शकणार नाही. मात्र मलकापूरमध्ये विषय असा होईल की महायुतीचे दुसरे घटक जे आहेत, ॲडव्होकेट उदयसिंह पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, त्यांना मानणारा जो गट आहे हा गट आणि काँग्रेस हे जर एकत्र झाले तरच भारतीय जनता पार्टीच्या समोर आव्हान उभं करतील, अन्यथा तिरंगी जर लढत झाली तर मात्र परिस्थिती वेगळी होईल हे सर्वांनाच कल्पना आहे. याचा एक थेट उपाय म्हणून ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांच्या गटाच्या वतीनं 2 दिवसापासून कराड तालुका विकास आघाडी या नावानं त्यांची पहिल्यापासून ही रजिस्टर असलेली आघाडी याचं पुनर्जीवन करून कराड तालुका महाविकास आघाडी म्हणून एक ते स्थापन करण्याचं साधारणतः नियोजन होतं आहे. यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे ॲडव्होकेट उदयसिंह पाटलांचा गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार यांचा गट, याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि मुळात असलेला संपूर्ण मनोहर शिंदे आणि अतुल भोसले यांच्या विरोधात असलेले सर्व घटक पक्ष एकत्र करून एकाच एक उमेदवार देण्यासंदर्भातच्या हालचाली सध्या सुरू आहेत. याचा कितपत या 2 दिवसामध्ये आजसुद्धा बैठक आहे महत्त्वाची, म्हणजे मलकापूरमध्ये सुद्धा काँग्रेस आणि उदयसिंह पाटील यांच्या गटाची कुणाला किती जागा देण्यासंदर्भातची. मात्र जर कराड तालुका विकास आघाडीचा जर प्रयोग झाला तर तोच प्रयोग कराड शहरामध्ये सुद्धा राबवला जाईल. कारण काल भारतीय जनता पार्टीचा घेतलेला संवाद मेळावा आणि मेळाव्याला मिळालेला प्रतिसाद बघता सर्वच पक्ष एकत्र करण्यासाठी काँग्रेसच्या सुद्धा कराड शहरात हालचाली सुरू झालेल्या आहेत. याचबरोबर ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांचासुद्धा गट या काँग्रेसच्या यामध्ये सामील होईल आणि शिवसेनेलासुद्धा म्हणजेच राजेंद्रसिंह यादव यांनासुद्धा बरोबर घेण्याच्या साधारणतः हालचाली होऊ शकतात. म्हणजे कराड तालुका विकास आघाडी या नावाखाली भाजपला शह देण्याचे प्रयत्न कराड तालुक्यात सुरू आहेत. ही गोष्ट फक्त मलकापूर आणि कराडपुरती राहणार नाही, तर ही आघाडी आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये सुद्धा कशा पद्धतीनं कार्यरत राहील याकडं सुद्धा ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांचे राष्ट्रवादी काँग्रेस याचबरोबर शिवसेना यांच्यासारखा गटसुद्धा सक्रिय राहू शकतो. कारण भारतीय जनता पार्टीची कराड दक्षिणमध्ये वाढत चाललेली ताकद रोखण्यासाठी जर आघाडी केली नाही तर आणि जर मतांचं विभाजन झालं तर याचा फायदा थेट भाजपला होईल. हा धोका निर्माण झाल्यामुळं सर्वच जे भाजपच्या विरोधात किंबहुना आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्या विरोधातला सर्व गट हा एकत्र करण्याच्या सध्या हालचाली सुरू आहेत. मात्र आज आणि उद्या होणाऱ्या घडामोडीकडे सर्वांच्या नजरा आहेत.